मंडळी, नमस्कार मंडळी, मी आरती स्वागत करते आहे तुमचं आपल्या चॅनलवरती. त्याचं नाव आहे Aarvish आणि Mumma.
Mumma.
तर मंडळी, आज आहे सॅटरडे आणि आज व्हिडिओची सुरुवात करते आहे. तर इकडे आहे वीरू. वीरू खूप दिवसांनी व्हिडिओमध्ये दिसतं. हाय कर सर्वांना.
हाय. हाय.
आणि इकडे आहे Aarvish.
हाय.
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 आणि आज आहे सॅटरडे, मुलं घरी आहेत. खरं तर स्कूलमध्ये जाऊन आले. आरविशची स्कूल होती सकाळी आणि विराजची पण स्कूल होती सकाळी. दोघेही स्कूलमधनं आलेले आहेत. आणि यांनी काय केलं माहिती आहे, स्केच पेन घेतलेला आहे आणि भिंतीवरतीच लिहायचं काम चालू आहे. तुम्हाला दाखवते मी. आमचा हा ब्लॅक बोर्ड कसा करून ठेवला दोघांनी, हे बघा. पण ठीक आहे म्हटलं करा, जाऊ द्या, कारण मग कसं आहे ते पुसून ओल्या कपड्यांनी पुसलं का लगेच निघून जातं. त्यासाठी भरपूर जण बोलत होते की बाळ चोरीचं असेल, चोरीचं असेल. तर माझं हेच म्हणणं होतं, हा म्हणजे त्यांच्या जे स्टेटमेंट होतं तेच.
तर आता ते तर आपल्याला माहित नाही की चोरीचं असेल की काय असेल. कारण की तिथे तिकडे असं होतं ना की त्यांची पूर्ण फॅमिली होती. आई, आजी आजोबा होता, त्यांचा दुसरा मुलगा होता आणि त्याची बायको पण होती, मुलं पण होते, त्यांची पूर्ण फॅमिली होती.
हो, पूर्ण फॅमिली होती त्यांची, त्याची बायको, त्याचे दोन मुलं पण होते लहान लहान, फॅमिली होती.
तर आम्ही कोणाला जज नाही करू शकत आणि कोणाला काय बोलू शकत
मग त्यांनी जर स्टेटमेंट जर दिलं असतं ना तसं की बाबा पोलिसांसमोर जरी त्यांनी स्टेटमेंट दिलं असतं की याची आई वारलेली आहे, तर मग पोलीसही काही करू शकत नव्हते आणि आपलं कंप्लेंट करून पण काही अर्थ नव्हता. त्यासाठी मग ह्या गोष्टीमधून हात काढता घेतला किंवा ते परमेश्वराच्या भरोशावरती सोडलं की तूच बघून घे काय आहे ते खरं ते असं, आणि पुढे आपण निघून आलो त्याच्यामधून. ठीक आहे, पण ते बाळाचं जे आहे ते खूप वाईटच वाटत होतं. त्याची परिस्थिती होती ती खूप वाईट होती. असं कुणाच्याही बाबतीत नाही व्हावं. आणि हो, अजून एक कमेंट, तर एक कमेंट होती की व्ह्यूज कमवण्यासाठी ही स्टोरी बनवलेली आहे विशाल. 99 सबस्क्रायबर होते त्या लेडीचे, राठोड म्हणून का काहीतरी नाव, आडनाव होतं, आठवत नाही मला नाव, पण राठोडच होतं, आरवरूनच नाव होतं, एवढं कन्फर्म आहे. मी ऑफिसमध्ये होते, मी कमेंट बघितली आणि लगेच डिलीट केली, कारण आणि एवढ्या चांगल्या चांगल्या कमेंट आहे आणि एका निगेटिव्ह कमेंटचा विचार करत बसायला म्हटलं जाऊ दे, कारण कोण काय बोललं कोण काय बोलेल. पण मी त्या व्यक्तीला असं सांगते की आम्हाला व्ह्यूज कमवण्यासाठी त्या लहान बाळाच्या सहाऱ्याची काही गरज नाही आहे.
नाहीये.
ठीक आहे, आम्ही डेली ब्लॉगर
कारण की बघ कसं आहे माहिती आहे का, आता तुम्हाला जे आता ही परिस्थिती अशी होती की तुमच्या समोर आम्हाला आणणं होतं म्हणून आम्ही तुम्हाला दाखवलं की खरं काय हा आहे.
की असंही अस्तित्वात आहे म्हणून. आणि आम्ही डेली ब्लॉगर आहोत. आमच्या आयुष्यामध्ये जर चांगलं काही घडलं तेही आम्ही तुम्हाला शूट करून दाखवतो आहोत, आणि त्याच्यानंतर वाईट काही अनुभव येतात त्या पण गोष्टी मी शेअर करत असते तुमच्यासोबत. म्हणून एवढी मोठी गोष्ट मी तुमच्यासोबत शेअर केली की पब्लिकमध्ये असंही काही असू शकतं, अशाही गोष्टी आपल्यासमोर येत आहेत. तर म्हणजे अशा अक्षरशः अनुभव घेत आहेत त्या गोष्टींचा आम्ही.
आणि असंच नाही की आम्ही अशी ही गोष्ट आम्हीच दाखवली असत, की असं भरपूर आता यूट्यूबवर असतं, भरपूर लोक ब्लॉगर असतात की अशी काही गोष्टी दाखवतात ते तुम्हाला, आणि तुम्ही बघितले पण असत, पण तुम्ही आता आम्ही दाखवले म्हणजे आम्ही व्ह्यूजसाठी केलं.
तर कसं असतं, आता तुम्हाला असं वाटतं की आम्ही व्ह्यूसाठी हा व्हिडिओ टाकलाय, शॉर्ट क्लिप टाकली, तसं काय नसतं, पण एक बघण्याचं एक
आणि व्ह्यूज कमवण्यासाठी किती कंटेंट आहेत विशाल. लोकांना वाटतं त्यांच्याकडे कंटेंट नाही, दाखवण्यासारखं काही नाही आहे. मंडळी खरं सांगू, विशाल पण ऑफिसला आहे, मी पण बिझी आहे. आमच्या दोघांचंही लाईफ खूप जास्त बिझी आहे वर्किंग असल्यामुळे, त्यामुळे व्हिडिओवरती तेवढं लक्ष देता येत नाही खरं सांगायचं तर. म्हणून व्हिडिओ आपले येत नाही, मला शूट करायला वेळ मिळत नाही, त्याच्यामुळे आपले व्हिडिओ येत नाही. याचा अर्थ असा नाही की आमच्याकडे कंटेंट नाही, की आम्हाला काही दाखवण्यासारखं नाही आहे. मुंबई शहरामध्ये राहते, प्लस म्हणजे मार्केटमध्ये जरी गेलं तरी आराम. तर मंडळी व्ह्यूज जर आम्हाला मिळवायचे असतील किंवा व्हिडिओसाठी कंटेंट नसेल तर आम्ही बाहेर जाऊ शकतो, घराच्या बाहेर जाऊ शकतो. आणि मुंबईसारख्या शहरामध्ये कंटेंटची इथं कमी नाही आहे. प्रत्येक <coughs> वेळेवेळेला कंटेंट अवेलेबल आहेत, भाजीपासून ते खाण्यापिण्याच्या गोष्टींपर्यंत, ते शॉपिंगपर्यंत, ते मार्केट, अशा खूप साऱ्या म्हणजे गोष्टी उपलब्ध आहे की जिथून कंटेंट मिळतील. आणि एक डेली व्लॉगर असल्यामुळे घरामध्ये रेसिपी करणं, छोट्या छोट्या गोष्टी जरी मी कामाचं शूट करून दाखवलं ना, ते सुद्धा कंटेंट तयार होऊ शकतं. त्यामुळे कंटेंटची काही कमी नाही आहे. आणि व्ह्यूज मिळवण्यासाठी आम्ही त्या लहान बाळाचा सहारा घेऊन व्ह्यूज कमवतो असं काही नाही आहे. आणि कुणाचा दृष्टिकोन कसा असतो काय माहिती, कोण कसे विचार करतात आणि कशा कमेंट करायची पण हिंमत होते त्यांची, ते टाईप करण्यासाठी पण ते एवढं मेहनत घेतात. I don't know असे लोक कसे असतात ते. ठीक आहे मंडळी, आता सॅटर्डे आहे, संध्याकाळचं जे रुटीन आहे ते मी तुमच्यासोबत थोडंफार शेअर करते. ॲक्च्युली विशालला जायचं आहे ऑफिसला आणि मुलांची किती मस्ती चालू आहे, अक्षरशः बोलून पण देत नाही, ओरडावं लागतंय त्यांना की अरे बाबा थांबा जरा वेळ 5 मिनटं तरी, पण दोघंही ऐकायला तयार नाही, दोघांची खूप मस्ती चालू आहे. ठीक आहे, आता खेळायचं वय आहे म्हणून ते करणारच आहेत का विशाल, ऐकत अजिबातच नाही दोघं.
दोघं पण एकमेकांची वाट बघत असतात संध्याकाळी की आम्ही कधी एकत्र खेळू,
<laughs> ठीक आहे, तर चला आता मला मेथीची भाजी साफ करायची आहे, बाकीचं घरातलं जे रुटीन आहे, स्वयंपाक वगैरे करायचं ते दाखवते.
असंच असतं नेहमी रोज.
आणि सॅटर्डे आहे तरी विशालला ड्युटीला जायचं आहे. ओव्हर टाईम चालू आहे ना तुमचा?
ओव्हर टाईम नाही, म्हणजे कसं आता एनरोलमेंट पिरियड चालू आहे आमचा. आता सॅटर्डेला पण ओव्हर, आता हे पूर्ण डिसेंबरपर्यंत असंच राहणार आहे. तर चला काय नाही, जास्त नाही, हाफ डेच, आज हाफ डेसाठीच बोलवतात सॅटर्डेला.
आणि डिसेंबर मंथ म्हटलं तर आमच्यासाठी स्पेशल मंथ आहे, पुढे तुम्हाला माहिती होईल सगळ्या गोष्टी ना.
खूप चांगल्या गोष्टी, म्हणजे म्हणजे खूप सारे सरप्राईजेस आहे तुमच्यासाठी.
असं ठीक आहे, चला मग मंडळी, बाकी घरातल्या गोष्टी आहेत थोडंफार शेअर करते तुमच्यासोबत. तर ही मेथीची भाजी आहे, मार्केटमधून घेऊन आले होते विशाल. ॲक्च्युली थोडीशी सुकली आहे ती, साफ करायला थोडं लेट मिळालं आहे त्याच्यासाठी, पण ठीक आहे, फ्रेश आहे, अजिबात खराब वगैरे अशी काही झालेली नाही आहे. फक्त हे जे लास्ट लास्टचे पाने आहेत ते थोडेसे चुकले, बाकी एकदम मध्ये फ्रेश भाजी आहे ही, बघू शकता तुम्ही. तर आता साफ करून घेते हिला. काय पाहिजे? कशाला? नाही नाही, थंडीचे दिवस आहे, ज्यूस वगैरे काही नाही आहे, नाही नाही भेटणार.
जेम्स पाहिजे तुला? जेम्स?
तुम्ही जातायत का मार्केटला? कांदे पण घेऊन या मग, कांदे संपलेत, कांदे हिरव्या मिरच्या वगैरे ते घेऊन या. ते बघा ज्यूस कसे रडतोय.
हात बघा.
कसे करून ठेवले ते.
काय करणार, ऐकतच नाही तर. इकडे देवपूजा वगैरे झालेली आहे. बस.
हा बाबू.
इकडे तुम्ही बघू शकता, मस्त हिरवीगार मेथीची भाजी, फक्त कांदा आणि हिरवी मिरचीमध्येच बनवली आहे, कारण शेंगदाणे वगैरे खाल्ले की ॲसिडिटी होण्याची शक्यता असते, म्हणून असंच बनवली सिम्पल एकदम. तर इकडे आणलेला आहे केक. आणि आता केक म्हणाल तर कसला, तर आज आहे दादा आणि ताईंची ॲनिव्हर्सरी. दादा आणि ताई कोण, तर विरूचे मम्मी पप्पा. तर यांची आहे आज लग्नाचा वाढदिवस, ॲनिव्हर्सरी, म्हणून हा केक आहे. बाबू आलेले आहेत. बाबू कोण, तर ताईंचे म्हणजे भाचे आहेत दादा आणि ताईंचे. भांडूपवरून आपण यांच्या घरी गेलेलो होतो आणि गणपतीच्या वेळेस आलो होतो ना, हा तर तिकडचा व्हिडिओ पण आहे. तर मग आज ॲनिव्हर्सरी आहे, मग मामा मामींसाठी त्यांनी केक आणला, आम्हाला सरप्राईज दिलं. म्हटलं ठीक आहे चला, ताई आणि ताईंना म्हटलं छान तयारी करा, केक कट करूया म्हटलं. दादा पण तयार झालेले आहे तिकडे. दादा हाय कर दादा. तर चला आता केक कट करायला घेते. आणि पोरांना काही दम नाही निघते, पोरं खूप घाई करतायत. तर इकडे ताई आणि दादा ना तयार झालेले आहेत आणि आता केक कट करणार आहेत. Aarvish ताईंच्या मांडीवरती आहे आणि विरू दादांकडे. आरू विरू पोरांचीच एक्साइटमेंट जास्त आहे. <laughs> आरू, तुझा बर्थडे कधी आहे रे?
2 डिसेंबर.
हा, 2 डिसेंबरला Aarvishचा बर्थडे.
आलाय.
हा.
डिसेंबर.
आणि आमचं हे लग्न आणि 19, सॉरी, 18 डिसेंबर विशालचा वाढदिवस आहे आणि 19 डिसेंबर हे लग्नाचा वाढदिवस आहे. पूर्ण डिसेंबर महिना बिझी आहे.
मामा इकडे, मामा इकडे बघा, इकडे बघ बाळा.
मोठ्या घरात गेले.
का बाबा पुढे बघा.
हॅपी अॅनिव्हर्सरी ताई आणि दादा. हा कापा. हे पोरे तरी तुम्ही खाना. आज एकादशीचे उपवास आहेत ना.
बाबूराव, तू फोटो काढ.
दादांना पण उपवास आहे का?
ये ना, ये ना.
अच्छा. तर मंडळी, इकडे आहे माझं जेवण. इकडे आहे मुगाचं वरण, मेथीची भाजी आणि चपाती. आता Aarvish जेवतो का नाही मला माहिती नाही, कारण आरविशनी तर Aarvish जेवण करतो का नाही त्याचा काय अंदाजा नाही, कारण बाजूच्या ताईंनी त्याला साबुदाण्याची खिचडी दिली होती, त्यांनी ती खाल्ली आहे. आज एकादशी आहे, तर मग तुम्हाला माहिती आहे उपवास उद्या सुटतात, त्यासाठी मग ताईंनी साबुदाण्याची खिचडी बनवली होती. आरविशला खूप जास्त आवडते, तर त्याने पोट भरून खाल्ली आहे. जेवला तर ठीक आहे, नाही जेवला तर जबरदस्ती करणार नाही, कारण मग पोट भरलेलं असेल त्यासाठी. चला मग आता जेवण वगैरे करते आणि मग पाणी आल्यावर बाकीचे कामं असतील ते पण करायचे आहेत, दाखवते तुम्हाला.